नमस्कार मित्रांनो, A B S Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझी ladki bahin yojana यादी कधी लागणार आणि ती कुठे कशी पाहायची आहे हे आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ही यादी कुठे आणि कशी, कोण्या वेबसाईटवर आणि कोण्या ॲपवर पाहायची आहे आणि हप्ता कधी मिळणार आहे ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासंबंधी तर यासंबंधी वृत्तपत्रानुसार आतापर्यंतच्या योजनेअंतर्गत मिळालेल्या अर्जावरून सोळा जुलै रोजी तात्पुरत्या पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर एक ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर पंधरा ऑगस्टला लाभार्थी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट असल्याने अर्ज करण्याची आत्ता थोडेसे दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर ज्या महिलांचे बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा करण्यासाठी दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि त्या याद्यामध्ये नावे आलेल्याच्या महिला जे महिला आहेत योजनेचा लाभ मिळालेल्या पंधरा ऑगस्ट ला महिलांना योजनेचा पहिला हप्ता रक्कम द्यायची असल्याने ऑगस्टला पहिल्या आठवड्यामध्ये योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांची पहिली तात्पुरती यादी जाहीर केली जाईल असे तज्ज्ञाचे मत आहे. आणि एकतीस ऑगस्ट नंतर लगेचच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांची दुसरी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, अशी माहिती सविस्तर माहिती आपण दिलेली आहे आणि तुम्हाला या पोर्टल वेबसाईटवर तुमची यादी मिळून जाईल. त्यानंतर नारी शक्ती दूत देखील आहे, त्यावर तुम्हाला तुमची यादी तिथे सुद्धा यादी तुमची प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, ही अशी आजची सविस्तर माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर भेटूया पुढील नेक्स्ट.